शेती करताना प्रत्येक शेतकऱ्यानं महत्त्वाची गोष्ट म्हणजे हे ठरवलं पाहिजे की आपण दर कसाही असू द्या, आज या ठिकाणी चालू परिस्थितीमध्ये 16-17 रुपये दर आहे, पण आपण सुरुवातीपासून केळीची जोपासना केल्यानंतर आज या ठिकाणी माझा जो घड आहे तो जवळजवळ 50, 55, 60 किलोच्या आसपास भरतोय. आपण जास्तीत जास्त उत्पन्न कसं निघल त्या दृष्टिकोनातून केळीची जोपासना सुरुवातीच्या 3-4 महिन्यामध्ये जास्तीत जास्तपणे लक्ष देऊन आपण केली पाहिजे. आपण या ठिकाणी उत्पन्न जास्तीत जास्त निघाल्यानंतर दर कसाही असला तरी सुद्धा आपल्याला चांगल्या पद्धतीनं भरघोस उत्पन्न मिळतं.
शेतकरी बांधवांनो, आज आपण आलेलो आहोत ते प्रगतशील बागायतदार ॲडव्होकेट शहाजी काका ठवरे यांच्या फार्म हाऊसला भेट देण्यासाठी. या ठिकाणी त्यांचा टोटल 2.25 एकराचा प्लॉट आहे आणि त्यामध्ये त्यांनी ऐन उन्हाळ्यात केळी एवढी चांगली जपली की आज त्याचं जर प्रत्यक्ष बघायचं म्हणलं तर आज आपल्या समोर आहे. एक नंबरचा प्लॉट जो आहे तो आमच्या पंचक्रोशीत त्यांनी हा बसवला आहे. तर त्याच प्लॉट विषयी संपूर्ण जी काय माहिती आहे, आज हा गेला उन्हाळा जर बघितला तर भरपूर प्रमाणात पाण्याचा तुटवडा सगळीकडे जाणवला, माणसांना प्यायला पाणी नव्हतं. त्या ह्याच्यामध्ये सुद्धा काकासाहेबांनी केळी जी आहे ती व्यवस्थितरित्या आणली. आता आपण त्याचाच जे टोटल प्रात्यक्षिक आहे ते आपण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहे की जेणेकरून जे आपले बरेच शेतकरी केळी लागवड करतात त्यांच्यासाठी एक त्यांच्याकडून जाणून घेणार आहे की त्यांना पण एक मार्गदर्शन भेटेल की बाबा त्या अनुषंगाने जर केळी अशा पद्धतीने जर पीक व्यवस्थापन जर केलं तर त्यांना फायदा हा त्या ठिकाणी निश्चितपणाने भेटेल. सर्वप्रथम काकासाहेब, आमच्या चॅनलवर आपलं स्वागत.
नमस्कार.
आपला परिचय द्या.
मी ॲडव्होकेट शहाजी काका ठवरे, मुक्काम पोस्ट खोडूस, तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर.
हे पेशाने ॲडव्होकेट आहेत. ॲडव्होकेट असताना सुद्धा ते शेतीमध्ये चांगल्या प्रकारे व्यवस्थितरित्या वारंवार प्रयोग हे चांगल्या पद्धतीने करतायत आणि त्याचंच प्रात्यक्षिक आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहे. काकासाहेब, मला सांगा की आपला या ठिकाणी टोटल किती एकराचा प्लॉट आहे?
साधारणपणे 2500 2500 फूट या ठिकाणी आपण ह्या क्षेत्रामध्ये लावलेला आहे.
फूट. कुठल्या कुठल्या व्हरायटीची लागवड आहे?
जैन कंपनीच्या व्हरायटीचं लागवड आपण केलेली आहे.
जैन कंपनीच्या G9 व्हरायटीची लागवड या ठिकाणी केली. साधारणतः किती बाय किती लागवड केली?
आपण 7 बाय 5 वर लागण केलेली आहे.
बर.
7 बाय 5 वर.
काकासाहेब, आता मी सर्व दूर आता आतमध्ये फिरलो, त्या अनुषंगानं बघितलं की बुंद्याची साईज जर बघितली एक 3.5 ते 4 फुटाच्या आसपास आम्ही मोजून बघितलं तर त्या ठिकाणी त्या बुंद्याची साईज एवढी बसते. तर आता ह्याच्या मागचं पाठीमागचं नेमकं खत व्यवस्थापन आहे, पाणी व्यवस्थापन आहे, ते तुम्ही नेमकं कुठल्या पद्धतीने केले की जेणेकरून आमच्या जे काय आपले व्हिडिओ शेतकरी बांधव बघतात त्यांना पण एक समजेल की त्या अनुषंगाने ते काम करतील आणि त्यांना सुद्धा अशा प्रकारे तुम्हाला जसा फायदा झालाय तशा पद्धतीने त्यांना फायदा होईल.
आपण सुरुवातीच्या काळामध्ये रोपाची लागवड केल्यानंतर साधारणपणे एक महिना झाल्यानंतर 150 ग्रॅमनी डोस दिला पहिला.
रासायनिक खताचा.
रासायनिक खताचा. आणि त्याच्यानंतर साधारणपणे बांधणीच्या वेळी आपण 1.5 किलो प्रमाणे 1.5 किलो प्रमाणे या ठिकाणी डोस दिला आणि 6 ट्रेलर मळी आणि 6 ट्रेलर खत, सेंद्रिय खत असा आपण वापरला.
सेंद्रिय खत. म्हणजे जर बघितलं शेतकरी बांधवांनो तर सेंद्रिय खताचा, रासायनिक खताचा यांनी एकदम कमी वापर केलाय. त्याच ठिकाणी सेंद्रिय खताचा वापर जो आहे तो या ठिकाणी यांनी जास्त केलाय. काका साहेब, मला एक सांगा की पाणी व्यवस्थापन, एप्रिलचा मेचा काळ जर बघितला, अक्षरशः पाणी प्यायला नव्हतं. त्या काळात तुम्ही अतिशय चांगल्या पद्धतीनं बाग या ठिकाणी जोपासली, तर पाण्याचं व्यवस्थापन नेमकं तुमचं त्यावेळेस कसं, कशा पद्धतीचं होतं?
या माझ्या केळीच्या क्षेत्रामध्ये एक विहीर आहे, त्या विहिरीला फार पाणी कमी आहे. मग उन्हाळ्यामध्ये साधारणपणे एक ते दीड तासच या ठिकाणी 5 HPच्या मोटरीतून पाणी निघतं. या ठिकाणी पाण्याची कमतरता भासायला लागल्यानंतर मी माझे बंधू मच्छिंद्रआबा ठवरे यांच्या विहिरीवरून पाईपलाईन केली आणि जवळजवळ बरंच अंतर आहे त्यांच्या विहिरीमध्ये आणि माझ्या विहिरीमध्ये, पाईपलाईन केली आणि त्यांची पण शेती मोठ्या प्रमाणात आहे, तरीसुद्धा एक 2 दिवसातून 3 दिवसातून मी विहिरीमध्ये त्यांच्या विहिरीतून पाणी टाकायला, त्यांच्या विहिरीला पाणी बऱ्यापैकी आहे आणि मग मी कंटिन्यू एक दिवसाआड पाणी देत राहिलो या केळीच्या बागेला. एक दिवसाआड, त्यात कुठेही खंड पडू दिला नाही.
माळशिरस तालुका असो, सांगोला तालुका असो, पंढरपूर तालुका असो, या बऱ्याचशाच भागात पाण्याअभावी केळी जी आहे ती पिचकून पडली आणि त्या काळात सुद्धा काकासाहेबांनी अतिशय चांगल्यारीत्या बाग या ठिकाणी आणली. काकासाहेब, मला एक सांगा आता की आपले जे शेतकरी बांधव व्हिडिओ बघतात त्यांना एक या व्हिडिओच्या माध्यमातून काय संदेश द्याल की जेणेकरून आपल्याला पीक जे आहे, क्षेत्र मोजका असू द्या, अल्पभूधारक शेतकरी जो असेल त्या ठिकाणी त्यानं जर केळीची लागवड केली किंवा इतर कुठल्याही पिकाची लागवड केली तर एक आता शेतकरी काय करतात की दराच्या हिशोबावर आता धरून चला एक 30, 35, 32 रुपये गेल्या वेळेस दर होता, त्या अनुषंगानं लोकांनी काय केलं, त्यावेळेस लागवडी भरपूर केल्या. मग आता जर दराचं परिस्थिती बघितलं तर दर रिवर्स आला, तर एक तशा शेतकऱ्यांना काय संदेश द्याल की बाबा दराकडे न बघता केळी जे आपलं काय उत्पन्न आहे त्याच्यावर जर भर दिला तर फायदा आपल्याला होईल?
पाठीमाग केळीला ज्यावेळेस 30-32 रुपये रेट होता त्यावेळेस बहुतांश मी बऱ्याच शेतकऱ्यांच्या बागेमध्ये जाऊन आलो, परंतु त्यांच्या घडाचं वजन, केळीच्या घडाचं वजन साधारणपणे 25-30 किलो भरत होतं. आता या ठिकाणी जर बघितलं तर माझ्या केळीच्या घडाचं वजन साधारणपणे 55, 60, 50 किलो भरत आहे. आता आपण जर सारासार विचार केला तर 30 किलोला 32 रुपये रेट, तर चांगली केळी आणल्यानंतर, चांगलं पीक आणल्यानंतर आपले जर 60 किलो माल निघत असेल एका केळीवरती तर सरासरी आपल्याला तेवढाच दर मिळतोय, 32च रुपये दर मिळतोय.
हा. हा.
त्याच्यामुळं शेतकऱ्यांनी सुरुवातीच्या काळामध्ये, सुरुवातीच्या 3-4 महिन्याच्या कालावधीमध्ये आपल्या पिकाची चांगल्या पद्धतीने जोपासना केली तर अशा पद्धतीनं उत्पन्न निघू शकतं. दर कमी असो किंवा जास्त असो,
हा हा हा
पीक पीक चांगल्या पद्धतीने आणल्यानंतर दराची उणीव भरून निघून जाते.
काकासाहेबांच्या प्लॉटवर आल्यानंतर आमच्या गावचे प्रगतशील बागायतदार हेही या ठिकाणी आलेले आहेत काकासाहेबांचा प्लॉट बघाय, तर त्यांना आपण विचारू की त्यांना ही बाग एकंदरीत कशी वाटली.
बाग चांगली आणली.
हा.
आणि काय तुम्हाला सांगतो की हे वकील साहेब, मी, आमचं शिंदे साहेब, हे बापू खरात, आम्ही एक चौघांनी स्पर्धा लावली होती कोण चांगली आणते त्यात.
हा. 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 हा हा.
आणि स्पर्धा जरूर असावी, त्यात ईर्ष्या नसावी, म्हणजे हेवा दावा नसावा, स्पर्धा असावी.
हा. स्पर्धा असावी. हा.
तर चांगली कोण बाग आणतंय, आम्ही चौघांनी स्पर्धा लावली होती आणि योगायोगानं आमच्या चौघाच्या बागा चांगल्या आहेत त्या.
हा. हा हा.
त्यात माझा 4000 खुटा आहे, साहेबाचा 2,500 आहे, ह्यांचा पण 2,500 आहे, खराताचा एक 2000 आहे.
हा.
आणि ह्यांचा आगाप असल्यामुळं 15 दिवस ह्यांचा आमच्यापेक्षा आगाप असल्यामुळं आता ह्यांचा चालू झाला आणि आमचा आता होईल चालू.
हा. बर. हम्म.
आता सगळ्यांनी चांगलं आणलंय, त्यात ह्यांचा आता तर सध्या उत्कृष्ट आहे. बघून आलो आणि ह्याच्या बी मागं अगोदर ह्यांच्या बागातनं फिरून गेलो होतो. ह्यांनी कसं बांधलं ते आमची एकामेकाची देवाणघेवाण होती आणि देवाणघेवाण असल्यामुळं प्रगती होती बरं का.
हा. हा हा.
एकामेका त्यांनी ज्यांनी कोणी चांगलं केलंय त्याचं अवश्य घ्यावं.
बरोबर.
ज्याचं कोणाचं बाबा कच्चा असेल त्याला थोडं मार्गदर्शन करून जावं, त्यानं घेऊ नाही तर ना घेऊ. आम्ही एकामेकाची देवाणघेवाण करत आम्ही चौघांनी बागा आणल्या आणि त्यात आता ह्यांचा प्लाट वकील साहेबाचा चालू झाला. हा एक नंबरचा प्लाट आहे. आमच्या पण अजून एक 15 दिवसानं बागा चालू होतील.
नानासाहेब या ठिकाणी एक शब्द खूप छान पद्धतीने बोलले की स्पर्धा असावी पण ईर्ष्या नसावी. जर शेतकरी बांधवांनी संगनमताने अशा काही गोष्टी जर केल्या निश्चितपणे पुढे गेल्याशिवाय राहणार नाही. या ठिकाणी आता शेतकरी बांधवांना बघू शकता 16 रुपये किलो प्रमाणे या ठिकाणी बॉक्स पॅकिंग तुमच्या समोरच आहे, सगळ्या गोष्टी या ठिकाणी चालू आहे. काका साहेब मला एक सांगा की आता ही किती गाडी आहे आपली?
आता ही माझी 5वी गाडी आहे.
हा, किती किती टनाच्या?
साधारणपणे 10-11 10-11 टनाच्या.
हा, साधारणतः आता आपला खर्च जर म्हणला टोटल तर कितीपर्यंत झाला आता?
खर्च साधारणपणे ड्रीप सहित 4-4.25 लाख रुपये झाला आपला.
बर, खत सकाट, खत व्यवस्थापन असो, हा.
खत वगैरे सगळं, रोप वगैरे सगळं.
हा, आणि त्यात जर म्हणलं तर आता तुम्हाला उत्पन्न आता किती अपेक्षित आहे?
मला उत्पन्न तसं माझ्या ह्या 2 एकरामध्ये मला उत्पन्न अपेक्षित होतं पाठीमागच्या दराप्रमाणे 30 ते 32 लाख रुपये, परंतु माझ्या अपेक्षाप्रमाणे उत्पन्न मिळत नाही.
हा. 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 बर.
या ठिकाणी सरासरी मला एक 17 ते 18 लाख रुपये उत्पन्न मिळेल.
शेतकरी बांधवांनो, 17-18 लाख उत्पन्न म्हणजे थोडं नाही झालं. एक दोन एकरात एका वर्षामध्ये एवढं उत्पन्न थोडं नाही झालं. त्यातलं जर 4-4.5 लाख रुपये, 5 लाख रुपये जरी खर्च धरला तरी 12-13 लाख रुपये म्हणलं तरी 2 एकरात काय थोडं नाही झालं.
आता सध्या दर 16 रुपये आहे. दर वाढतील.
हा.
एक 8-10 दिवसामध्ये दर वाढतील. दर जर वाढले, 20 प्लस जर झाला तर निश्चितपणानं 20 प्लस जाईन.
हा. हा.
20 लाखाच्या पेक्षा जास्त उत्पन्न मला मिळेल.
आणि शेतकरी बांधवांनो, ह्या व्हिडिओ पाठीमागचा उद्देश हाच आहे की विषय काय होईल दराचा 19-20 काय पण होईल, इकडे तिकडे दर बाबा कधी वाढेल कधी कमी राहील, पण तुमचं मूळ पीक जर व्यवस्थित नसलं तर मग तुम्हाला दर जरी जास्त असला तर काय उपयोग आहे. काकासाहेब म्हणल्याप्रमाणे जर 30 रुपये दर असला आणि तुमचा घडच 20 किलोचा असला तर मग त्याचं काय करायचं?
20 किलो
तर त्याचप्रमाणे तुमचा घड जर 30, 40, 40 प्लस जर असला, 50 किलोचा असला आणि तुम्हाला दर 15 रुपयाने 16 रुपयाने गावू द्या तरी तुमचं पैसे जे आहे ते त्यामध्ये कव्हर होतात.
50.
त्यामुळं तुम्ही जरी शेती करताना, काकासाहेब मला एक सांगा की ह्या सगळ्या टोटल बागेला तुम्हाला मग मार्गदर्शन कुणाचं लाभलं?
मला खऱ्या अर्थानं मार्गदर्शन
हा.
या ठिकाणी उत्तम पवार, बापू खरात, हे रामभाऊ पाटील असतील किंवा आमचे हे खरात इथं दुकान आहेत, अण्णासाहेब खरात, परत नितीन शिंदे, अशा शेतकऱ्यांचं, बऱ्याच शेतकऱ्यांचं मार्गदर्शन मला.
हा. अण्णासाहेब खरात, त्यांचा पण आपण एक व्हिडिओ टाकलाय, हा.
त्यातल्या त्यात माझा पुतण्या जो आहे तो अक्षय आनंदराव ठवरे हा फार शेती क्षेत्रामध्ये हुशार माणूस आहे, तर त्याचंही मार्गदर्शन मला वेळोवेळी मी घेतलं.
हा. हा. हा.
आम्हाला इथे येऊन तुम्ही भेट दिली आणि आमच्यात सुद्धा एक चैतन्य निर्माण केलं, त्यावेळी तुमच्या चॅनलचं सुद्धा आम्ही धन्यवाद मानतो.
हा.
मी तुमच्या चॅनलला मनापासून धन्यवाद देतो, कारण तुमचा चॅनल प्रत्येक शेतकऱ्यांना एक प्रोत्साहन देण्याचं काम करतोय आणि जेणेकरून तुमच्या चॅनल पाहिल्यानंतर, तुमचा व्हिडिओ पाहिल्यानंतर शेतकऱ्यांना एक प्रोत्साहन चढतंय की आपणही त्या पद्धतीनं शेती केली पाहिजे.
हा.
त्याबद्दल तुमचंही मनापासून आभार.
धन्यवाद साहेब. आमचाही उद्देश तेच राहतो की शेतकरी कुठेतरी विकसित झाला पाहिजे, शेतकरी बांधवांचा फायदा हा 100% झाला पाहिजे. धन्यवाद साहेब. खूप छान, तुमची अशाच प्रकारे प्रगती हो हीच ईश्वराचरणी प्रार्थना आणि शेतकरी बांधवांचाही फायदा अशाच पद्धतीने हो हीच सदिच्छा.
धन्यवाद, आभार आहे.